नमस्कार मित्रांनो, LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. आज वार शुक्रवार दिनांक 20 जून 2025 रोजी भाजीपाला मार्केट नारायणगाव इथं आलेलो आहे. तर मित्रांनो, आज पाऊस नसल्यामुळे सर्व शेतकरी बंधूंनी भाजीपाला ग्राउंडवर ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आज धन्याची आवक कालच्यापेक्षा जास्त आहे, मेथीची आवक जमतेमध्ये, शेपूची आवक जमतेमध्ये. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल सबस्क्राईब करणं अगदी मोफत आहे. सर्वांनी सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करतेवेळी आपलं बेल घंटीचं बटन पण प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपले जे व्हिडिओ आहेत त्याचे अपडेट्स तुम्हाला पहिल्या प्रथम येत जातील. तसंच आपले व्हिडिओ आवडत असतील तर ते लाईक करायला विसरू नका <clears throat> आणि बाकीचे जे शेतकरी मित्र आहेत त्यांना पण शेअर करत जा, जेणेकरून आपले बाजारभाव जे आहे दररोजचे ते तो त्यांना कळत जातील. तर आता थोड्याच वेळात लाईव्ह लिलाव चालू होतील, तर लिलाव पाहण्यासाठी जाऊया.
1200, 1200, 1200, 1200, 1200, 1200, 1200, 1200, बाबू जाधव.
गावठी धान्याचा बाजारभाव 1200 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1200, 1200, एकच आहे.
अरे हजार वाढतं का?
1001, 1001, 1001, 1001.
11ची चिठ्ठी होईल. बाबू जाधव.
1001, 1001, बाबू जाधव.
धन्याचा बाजारभाव 1001 झाला आहे. धना गावठी धान्याचा आहे.
760, 70, 770, 770, 770, बाबू जाधव.
गावठी धान्याचा बाजारभाव 770ला आहे. अशोक जातीचा नाही.
90, 11, 651, 651, 680, 90, 690, 700, 725, 751, 780, 780, 800, 825, 851, 880, 900, 925, 951, 951, 951, 951, 951, एवढे.
951 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
901, 911, 911, 51, 1001, 1001, 1011, 51, 1151, 1100, 1200, 1225, 12 51, 1300, 13 51, 13 51, 13 51, 1380, 1380, 1400, 14 51, 14 51, 1480, 1500, 15 25, 15 25, 15 25, 15 25, 15 25, गायकवाड.
गावठी धान्याचा बाजारभाव 1525 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
25 51, 1060, 1060, 1060, 1060, 1060, 1060, 1060.
धन्याचा बाजारभाव 1060 झालेला आहे. गावठी धाना आहे.
825, 51, 880, 900, 1, 925, 925, 951, 980, 1001, 1001, 1001, 1011, 1011, 1011, 1011, 1011, 1025, 1025, 1025, 1025, मोठे.
गावठी धान्याचा बाजारभाव 1025 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
680, धन्यवाद.
अशोक जाती धान्याचा भाव 621 झालेला रुपये आहे.
300, एक अकरा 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 अकरा, 1111, 1111.
अशोक जाते धनाचा बाजारभाव 1111 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1001, 1001, 1051, 1051, 1101, 1101, 1125, 1151, 1201, 1201, 25, 12 25, 12 51, 12 51, 12 51, 12 51, 12 51, 12 51, Wilson.
शेपूचा बाजारभाव 1251 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1151, 1180, 1180, 1200, 12 12, 1212, 12 25, 12 51, 12 80, 12 90, 1300, 13 13, 13 25, 13 30, 13 51, 13 60, 13 70, 13 80, 90, 1400, 1400, 1400, 1400, बाबू जाधव, 1200.
शेपूचा बाजारभाव 1401 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1200 51, 13 51, 13 51, 13 51, 13 51, बाबू जाधव, चला इकडं.
1351 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
2400, 2500, 2600, 2700, 3001, 3000, 3100, 31 51, 3200, 32 51, 32 51, 32 51, 32, 3300, 33 51, 33 51, 33 34 51, 3500, 35 51, 3600, 36 51, 36 51, 36 51, 3700, 3700, 37 51, 3800, 3800, 3800, 3800, 3800, Ramesh Thigale.
गाडी लावली बघ ना तिथे.
मेथीचा बाजारभाव 3801 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
3001, 3001, 3100, 3100, 3100, 3100, 31 51, 31 51, 3200, 3200, 3200, 3200, 3200, 3200, 3200, 3200, Babu Jadhav.
मेथीचा बाजारभाव 3201 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
2500, 2700, 2700, 2800, 2900, 3001, 3100, 31 51, 31 51, 31, 3200, 3200, 3200, 3200, 3200, 3200, 3200, आदेश.
मेथीचा बाजारभाव 3201 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
3001, 3001, 3001, 3001, 3001, 3051, 3080, 3100, 31 25, 31 51, 31 51, 31 51, 31 51, 31 51.
मेथीचा बाजारभाव 3151 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
2001, 2001, 2001, 2001, 2200, 2400, 2400, 2600, 26, 2700, 2700 51, 27 51, 27 51.
60 रुपये.
2851, 28 51.
मावर घेणार आहे का? 60 कर.
28 51, 80, 28 2900.
29 11.
29 11, 3001, 3001, 3001, 3001, 3001, 3001, 3001.
मेथीचा बाजारभाव 3001 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
29 80, 29 80, 29 80, 29 80, 29 80. एरंडे, चला इकडे, चला.
2980 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
मित्रांनो, लिलाव संपलेले आज. आज धन्याची <clears throat> बाजारभाव साधारण 300 रुपयापासून तर 1500 रुपयापर्यंत झालेले आहेत. मेथीचा बाजारभाव साधारण 3000पासून तर 5000पर्यंत झालेले आहेत आणि शेपूचा बाजार साधारण <clears throat> तर 1000 रुपयापासून तर 2000पर्यंत गेलेले आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी मोफत आहे आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तसेच आपले व्हिडिओ हे शेअर पण करत जा आणि काही कमेंट असेल तर त्या पण इथं आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकत जा. धन्यवाद.